आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता शहरातील जय मातादी महिला मंडळानं गेल्या 3 वर्षापासून नवरात्रोत्सव अत्यंत भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा करते. यावर्षी उत्सवाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या देवीच्या मिरवणुकीने झाली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेऊन मनसोक्त नाचण्याचा आनंद घेतला. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये महिलांसाठी विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यामध्ये संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि दांडियांचं खास आकर्षण असतं. या उपक्रमातून महिलांना एकत्र येण्याची, आनंद साजरा करण्याची आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्याची संधी मिळते. जय मातादी मंडळ प्रत्येक महिलेचा सन्मान करण्याचं काम करतं. मिरवणुकीच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाच्या संगीता कोळपकर, सरला शिंदे, माया शेलार, हर्षिता बाफना, समृद्धी चव्हाण, रोहिणी शेलार, कावेरी जगदाळे, रोहिणी जगदाळे, सोनल शिंदे, सायली चव्हाण, सुभद्रा शिंदे, अरुणा जगदाळे, प्रियंका कोळपकर, श्रावणी चव्हाण, गौरी शिंदे, रुपाली चव्हाण, शोभा बाफना, सुनंदा क्षीरसागर, ज्योती वाळेकर, दीप्ती वाळेकर, अश्विनी जगदाळे, गीता शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. या 9 दिवसांच्या उत्सवामुळे शहरातील महिलांना एकत्र येऊन देवीचा उत्सव साजरा करण्याचा एक खास व्यासपीठ मिळालंय.
नमस्कार, माझं नाव सौ संगीता प्रदीप कोळपकर. आमचं हे महिला मंडळांचं तिसरं वर्ष आहे. जय मातादी महिला मंडळ आहे. आम्ही प्रत्येक वर्षी देवीचा उत्सव आनंदाने साजरा करतो. संगीत खुर्ची, महिलांच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, अनेक स्पर्धा 9 दिवसात आम्ही साजरे करतो. बक्षीस वगैरे काही नसतं, फक्त महिलांना आनंद देतो. आम्ही 9 दिवसांचा दांडिया खेळतो, प्रत्येकीच्या आरती ठेवतो, प्रत्येकीचा सन्मान करतो. एवढा आम्ही प्रत्येक वर्ष नवरात्रामध्ये 9 दिवस कार्यक्रम करतो.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना माझ्याकडून आणि आमच्या जय माताजी देवी मंडळाकडून अतिशय खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्राच्या कार्यक्रमासाठी भेटतो आहोत. तर देवीचं जे नवरात्र असतं त्या नवरात्रामध्ये सर्व महिला 9 दिवस खूप छान छान असे कार्यक्रम करतात. तर आम्ही जय माताजी नवरात्र मंडळ सुद्धा 3 वर्षापासून हा शारदीय नवरात्र उत्सव साजरा करतो. सर्वांनी या कार्यक्रमाला, आमच्या देवीच्या मंडळाला, देवीला या.
नमस्कार, मी गौरी संजय शिंदे. इथं जय माताजी देवी मित्र मंडळ आहे. ह्यामध्ये सर्व जिथं स्त्रियांना सन्मान मिळत नाही ना, तो सन्मान इथं मिळतो स्त्रियांना. इथं आज आमच्या मिरवणुकीमध्ये पूर्ण लेडीज बघा, जेंट्स कोणीच नाहीये. जो सन्मान जिथं मिळत नाही ना, तिथं आज लेडीजला इथं मिळतोय तो सन्मान. तर माझ्याकडून नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा.
कावेरी गणेश जगदाळे. तर आज आम्ही जय माता दी मंडळ आहे आमचं, तर इथं सर्व स्त्रियांना हा उत्सव साजरा करायला एक चान्स भेटतो. तर सर्व महिला इथं सहकार्य आहे आमच्यासोबत. आणि नवरात्रीचा असा उत्सव असतो की इथं प्रत्येक महिलाला स्वतःसाठी आणि देवीसाठी, देवीची भक्ती करायला एक चान्स भेटतो.